नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मधला अध्याय पुढील भागामध्ये आप्पा घरात येतात आणि मोठ्याने वरडायला लागतात, रंजे ए रंजे. रंजी पळत येत म्हणते, काय झालं व? आप्पा म्हणतात, काय झालं? अगं ते तुझं पोरगं माझ्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला गेलंय. मला तर आता शंका वाटायला लागली, ते नक्की माझंच पोरगं आहे ना? रंजी म्हणते, अहो असं काय बोलायले? आप्पा म्हणतात, त्याला नीट समजव आणि त्याला सांग तक्रार करू नकोस, नाहीतर माझी इतका कुणी वाईट नाही. चला निघा इथनं. फुलाबाई आणि रणजी जायला लागतात. तेवढेच सदा येतो आणि म्हणतो, आप्पा मी ना तुमच्यासाठी. आप्पा म्हणतात, अरे कुठल्या जन्माचं वैर फेडतोय, तुला लाज नाही वाटत का रे बापाविरुद्ध तक्रार करायला? तू माझंच पोरगं आहे ना रे. हा गोपाळ बघ, अरे याचे पाय धुवून पाणी पिल्यास ना तरी याच्यासारखं वागता येणार नाही. सदा म्हणतो, आप्पा तुम्ही ऐकून तर घ्या. आप्पा म्हणतात, काय ऐकायचं तुझं? आता ते सदाला नको नको ते बोलत असतात. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, आप्पा अहो दादा काय म्हणतो ते तर ऐकून घ्या. आप्पा म्हणतात, गोपाळ तुला माहीत नाही, हा लय आतल्या गाठीचा आहे, आयुष्यभर याला तर काही जमलं नाही आणि चालला बापाच्या विरुद्ध तक्रार करायला. सदा म्हणतो, आप्पा अहो ऐकून तर घ्या. रणजी म्हणते, अहो ऐकून तर घ्या. आप्पा सदाचा हात पकडतात, बाहेर खेचत देऊन त्याला बाहेर ढकलतात. सदा आता खूप गयावया करत असतो, पण आप्पा त्याच्या तोंडावर दार लावतात. सदा दार वाजत म्हणतो, आप्पा अहो उघडा ना, माझं एकदा ऐकून तर घ्या. रणजी म्हणते, अहो तो काय म्हणतोय ते तरी ऐका. आप्पा म्हणतात, गप ग तू. ते आता निघून जातात. लाली म्हणते, अहो जरा आत चला ना, बोलायचे. आता गोपाळ तिच्याबरोबर जातो आणि म्हणतो, अहो लाली तुम्ही का बोलवलात, बाहेर सगळे किती टेन्शनमध्ये आहेत. लाली म्हणते, तुम्ही दार उघडलं असतं म्हणून. तो म्हणतो, मग त्यात काय चुकीचं आहे, अहो तो माझा मोठा भाऊ आहे. लाली म्हणते, पण ते मानतात का कधी? आणि त्या रणजी आत्या तुमच्याविषयी कधी काय बी चांगला विचार करत नाही. गोपाळ म्हणतो, सोडा ना आता. आता लाली बरंच काय बोलते आणि म्हणते, कुठे गेली असेल माधुरी? मला तर तिची लय काळजी वाटतीये. तिच्या लग्नासाठी ती किती आनंदित होती. मला तर वाटतं कुणी डाव साधला असेल का? गोपाळ मनात म्हणतो, डाव साधला ना त्या म्हाताऱ्याने, नक्की त्यानेच पैसे लंपास केले आणि ते माझे कष्टाचे पैसे मला मिळालेच पाहिजे. आणि विचारतो, काय हो लाली, माधुरी पळून गेली असेल का? लाली म्हणते, नाही हो, ती कशाला पळून जाईल? अहो ती किती खुश होती आणि पैसा काय कधी पण कमावता येतो, पण माणसं माणसं नाही कमावता येत. ती आता रडायला लागते. गोपाळ म्हणतो, लाली तुम्ही रडू नका, शांत व्हा बरं. लाली म्हणते, गाय पण सारखी हंबरतीये, थांबा मी आलेच. तो म्हणतो, लाली तुम्ही जेवायचं बघा, मी जातो. गोपाळ आता मागच्या दाराला जातो. गाय हंबरत असते म्हणून आजी पण मागे जाते आणि म्हणते, काय गे काय झालं एवढं वरडायला? अगं तुझी आई तुझी आजी इथंच लहानच्या मोठ्या झाल्या आणि तू पण होत होती, पण आज एवढं काय झालं?
मला वाटतं तू नक्कीच काहीतरी वाईट वांगळा बघितलंस. गप, ओरडू नकोस. ते आता चाऱ्याकडे जायला लागते. तेवढ्यात गोपाळ सावध होतो आणि फावडं उचलतो. आता आजीच्या डोक्यात टाकणार तेवढ्यात लाली बाहेर येते आणि मोठ्याने ओरडते, आहो. आजीचा पाय पण चाऱ्यात घसरायला लागलेला असतो, ती पण सावरते आणि म्हणते, काय गे लाले, माझ्यावर ओरडतीस होय? लाली म्हणते, नाही आजी, यांच्याशी बोलते. आजी म्हणते, अगं बया, हा मुडदा इथं आहे वय, त्याचा तिडीचा मोडला बांबू. काय रे, काय करतोस इथं? आता कळलं ही गाय काय एवढी ओरडते, ह्याने नक्कीच काहीतरी केलं आणि हिने बघितलंय. लाली म्हणते, अहो चला बरं घरात. आजी म्हणते, लाले याला घेऊन जा, नाहीतर आजी आता इथं मुडदाच पाडिते. रात्री गाय पुन्हा ओरडत असते. आता गोपाळ जातो आणि तिला इंजेक्शन देतो. गाईच्या ओरडण्याने आप्पा पण बाहेर येतात आणि म्हणतात, अरे आता ओरडत होती आणि आता एवढी काय शांत झाली? आर्याच्या इथं काम करणाऱ्या बायका म्हणतात, अहो ती कपड्यावाली माधुरी अचानक गायब झाली आणि वीस लाख पण चोरीला गेले, असं वाटतं तीच घेऊन पळाली असणार. आर्या म्हणते, एखाद्याबद्दल माहीत नसेल तर असं बोलू नये. तेवढ्यात आवाज येतो, आर्या. आर्या म्हणते, साकेट. तो म्हणतो, हे बघ दिवाळीसाठी मी तुला काय आणलं. ते आता बॉक्स उघडून म्हणते, अय्या ड्रेस किती छान आहे ना. ती आता आरशासमोर जाते आणि अंगाला लावून बघते आणि म्हणते, साकेट मला खूप आवडला. तेवढ्यात जामकर येतात आणि म्हणतात, अरे वा, नवीन ड्रेस मागवला. आर्या म्हणते, नाही, साकेटने गिफ्ट केला, छान आहे ना. जामकर म्हणतात, साकेटने गिफ्ट बरा आहे, मी पण आणलं तुझ्यासाठी गिफ्ट, हा घे ड्रेस. आर्या खुश होत म्हणते, दादा मज्जाच आहे माझी. जामकर म्हणतात, आता तू सांग, दिवाळीला तू कोणाचा ड्रेस घालणार? आर्या म्हणते, दिवाळी तर पाच दिवस असते ना, मी. जामकर म्हणतात, पाचही दिवस मी आणलेला ड्रेस घालायचा, धुवायचा वाळवायचा पुन्हा घालायचा, धुवायचा वाळवायचा पुन्हा घालायचा. पाच दिवस मी आणलेल्या गिफ्टला काही किंमत आहे की नाही? त्याला दुय्यम स्थान चालणार नाही हे. साकेट म्हणतो, दादा यामध्ये चिडण्यासारखं काय आहे? जामकर म्हणतात, तुझ्याशी बोलतो मी, मध्ये बोलायचं नाही, आम्ही दोघं बोलतोय ना, गप्प राहायचं, मी सांगेल तीच ते करणार. साकेट म्हणतो, दादा तुम्ही जे सांगेल ती करेल, पण तिला जे वाटतं ना ते करू दे ना आधी. जामकर म्हणतात, मला शहाणपणा शिकवायचा नाही, आमच्या दोघांच्यामध्ये बोलायचं नाही, ती माझी बहीण आहे. आतापर्यंत मी जे सांगेल ती ते करत आली आणि इथून पुढे ती तेच करणार. आणि हा मागे साडी तूच दिली होतीस ना? साकेट आता शॉकून आर्याकडे बघायला लागतो. आर्या म्हणते, दादा काय झालंय तुला, एवढं चिडचिड करण्यासारखं काय झालंय? जामकर साकेटला म्हणतात, मी आणि माझी बहीण आमच्यामध्ये दुसरं आलेलं कुणीही चालणार नाही. ह्या घरामध्ये फक्त आम्ही दोघंच दिवाळी साजरी करणार, समजलं? आलो मी. आर्या म्हणते, साकेट. साकेट म्हणतो, आर्या तू का लपवलंस ती साडी? मी नाही, त्या गोपाळने दिली. ती म्हणते, अरे तुला तर माहिती आहे ना दादा किती संशय घेतो. तो म्हणतो, अगं त्याला काळजी वाटते म्हणून घेतो. आर्या म्हणते, त्यात काय काळजी? आणि माझी काळजी करायला मी काय आता लहान आहे वय?
आप्पांबरोबर एक जण येतो. आजी विचारते, काय रे चिवळ्या, कुणाला आणलंय? आप्पा म्हणतात, अगं डॉक्टर घेऊन आलोय. आजी म्हणते, अरे डॉक्टरची काही गरज नाही, मला माहिती आहे ना त्या गाईने नक्कीच काहीतरी वंगाळ बघितलंय. अरे जा आणि तिथं बघ काय मुडदा बिडदा गाडला की काय. तेवढ्यात गोपाळ येतो आणि म्हणतो, आप्पा हे कोण आहे? आप्पा म्हणतात, ढोरांचे डॉक्टर, एकदा दाखवून घेतो, एवढी का ओरडतीये? गोपाळ म्हणतो, अहो एवढं काही नाही. आप्पा म्हणतात, ठीक आहे, आता डॉक्टर आले तर दाखवून घेऊया. गोपाळ म्हणतो, यांना कळणार नाही ना इंजेक्शन दिलं. डॉक्टर चेक करून म्हणतात, हिला काहीच झालेलं नाही, ही घाबरली आहे, म्हणजे तिने नक्कीच काहीतरी बघितलं. आजी म्हणते, बघितलं का चिवड्या, हे केस उगाचच नाही पांढरे झाले, मी म्हणत होते ना इथं नक्कीच काहीतरी वंगाळ घडलंय. डॉक्टर म्हणतात, तिची जागा बदला आणि इथून लांब बांधा. आप्पा म्हणतात, लगेच बांधतो. ते आता बाजूला जातात आणि गाय बांधतात आणि म्हणतात, श्यामे जरा चारा टाक बरं. गोपाळ म्हणतो, थांबा वहिनी मी टाकतो. श्यामी म्हणते, नाही नाही मीच टाकणार. आता काय लगेच चारा खायला लागते. श्यामी म्हणते, मी काय म्हणते इथं खांदायचं का? रणजी म्हणते, खांदा खांदा बाई, सोन्याचा हंडा सापडायचा. फुलाबाई म्हणते, रंजे काय पण इथं कसला आलाय सोन्याचा हंडा? श्यामी म्हणते, खांदायचं का? आप्पा म्हणतात, जा कुदळ घेऊन ये. आता श्यामल जाते आणि कुदळ घेऊन येते. आप्पा कुदळ मारणार तेवढ्यात गोपाळ अडवतो. आप्पा म्हणतात, काय झालं रे? तो म्हणतो, अहो मी आहे ना, तुम्ही कशाला करताय? ते म्हणते, ठीक आहे मग ह्या चारेखाली पण खांद. गोपाळ म्हणतो, मी काय म्हणतो, हुशार डॉक्टरला बोलवलं तर पाहिजे तर मी पैसे देतो. आप्पा म्हणतात, असे वे मग बोलो. आजी म्हणते, अरे ह्या मुडद्याचं काय ऐकतोय, मला तर असं वाटतं ह्यानीच काहीतरी वंगाळ केलंय म्हणून अडवतोय. ती आता लगेच शिव्या घालायला लागते. आप्पा म्हणते, ए म्हातारे गप की जरा. श्यामल म्हणते, नाही खांदायचं. गोपाळ म्हणतो, वहिनी जा कुदळ ठेवून या. रणजी रूममध्ये जाते आणि सदा बसलेला असतो. रणजी म्हणते, सदा अरे तू कुठून आलास? सदा म्हणतो, मी नक्की तुमचंच पोरगं आहे ना? ती आता रडत म्हणते, काय बोलतोस रे? तो म्हणतो, अगं मामा आणि मामी तक्रार नोंदीत होते, मी त्यांच्या लई हातापाया पडलो, तक्रार नोंदू नका, तक्रार नोंदू नका, आणि हेच आप्पांना सांगायचा प्रयत्न करत होतो, पण ते काय ऐकायलाच तयार नाही. रणजी म्हणते, अरे तो कधी काही ऐकतोय व्हे? आता सदा मात्र खूप रडायला लागतो. रणजी म्हणते, सदा रडू नकोस ना. गोपाळ लालीशी बोलत असतो आणि तेवढ्यात त्याला आप्पा जाताना दिसतात. गोपाळ पटकन जातो तर आप्पा कपाटात काहीतरी ठेवत असतात. गोपाळ म्हणतो, या म्हाताऱ्याने नक्कीच पैसे लपवलेत. आता पुढे काय घडतं हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.